तो मी कट केला आता.
फोंडा दोन्हीही तुल्यबळ असे संघ. सकाळपासून अनेक सामने झाले, त्याच्यामध्ये विजयी पताका करून त्या ठिकाणी अंतिम सामन्यामध्ये पोहोचलेले दोन्ही संघ आहेत. बघूया आपली कामगिरी त्या ठिकाणी कशी बजावतात. हा करूळचा खेळाडू, फोंडा संघाचा खेळाडू चढाई करतोय. बघूया, हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न, परंतु यश काय अजून त्यांना मिळालेलं नाही. परंतु अशी चांगली चढाईची मदार असलेला असा खेळाडू आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न आणि अतिशय जलद गतीने त्या ठिकाणी चढाई करण्याचा प्रयत्न करतोय आणि हाताने गडी टिपण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय.
ते होतं.
तर करूळचा हा खेळाडू छोटा जरी असला तरी प्रत्येक चढाईमध्ये त्या ठिकाणी गुण मिळवलेले आहेत या अगोदरच्या सामन्यामध्ये त्याने. बघूया आताही त्या ठिकाणी चांगली चढाई करतोय, आपल्या संघाला गुण मिळवून देण्याचा चांगला असा त्याचा प्रयत्न आणि सुंदर चढाई करणारा असा खेळाडू. थर्ड राईट, बघूया फोंडा संघाचा खेळाडू त्या ठिकाणी चढाई करतोय उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात आणि गडी टिपण्याचा त्याचा प्रयत्न. बोलस बघू, हा करूळचा खेळाडू अत्यंत चढाईमध्ये चपळ असलेला खेळाडू सुंदर चढाई करतोय आणि गडी टिपलेला आहे. हा phondaghat संघाचा खेळाडू चढाई करतोय. बघूया, पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न परंतु अयशस्वी झालेला आहे आणि सुंदर अशी चढाईची मदार असलेला असा हा खेळाडू.
या ठिकाणी करूळ संघाचा खेळाडू आणि ठिकाणी गडी टिपलाय तो करूळ संघाच्या खेळाडूने आणि गुणामध्ये भर पडते करूळ संघाच्या गुणतालिकेत.
भारीच रेडर आहे तो. मग एकट्यामुळे मॅच जिंकली ते.
या ठिकाणी फोंडा संघाचा उंचपुरा खेळाडू आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी खोलवर चढाई केली आणि पुन्हा एकदा करूळ संघाचा छोटेखानी खेळाडू खोलवर चढाई करत आपल्या संघासाठी गुण मिळवण्याच्या प्रयत्नात सावध अशी उत्कृष्ट चढाई करत एक गडी टिपतोय पायाने तो आपल्या संघासाठी आणि गुणाच्या भर पडते ते करूळ संघामध्ये.
काय पॉईंट झाले?
आणि फोंडा
फोंडा 3, करूळ 2. 3-3 झाले.
या ठिकाणी फोंडा संघाचा उत्कृष्ट शरीरयष्टी असलेला खेळाडू आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी खोलवर चढाई करत पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात.
गुण मिळतो तो फोंडा संघाच्या या ठिकाणी शिवसेना नेते संजय आगरे यांच्याकडून सुपर रेडसाठी प्रत्येक सुपर रेडसाठी 500 रुपये बक्षीस ठेवलेलं आहे आणि या प्रत्येक जो 7 जणांनी मिळवला. या ठिकाणी उत्कृष्ट पकड होते ती फोंडा संघाकडून, सांघिक पकड होते फोंडा संघाकडून. पुन्हा एकदा फोंडा संघाचा खेळाडू खोलवर चढाई करत पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी खोलवर चढाई करत पायाने आणि या ठिकाणी बोनस खोलवर चढाई करत डावीकडून उजवीकडे आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी खोलवर चढाई करतोय आणि हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न, मात्र पकड होते ती फोंडा संघाचा हा छोटे शरीरयष्टी असलेला खेळाडू खोलवर चढाई करतो पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात डावीकडून उजवीकडे 2-2च्या साखळीमध्ये, मात्र यश त्याला काय मिळत नाहीये.
हा. नाही होत आहे काय?
या ठिकाणी खोलवर चढाई करतो पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न, पण कोणताही धोका न. आणि पुन्हा करूळ संघाचा खेळाडू पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न आपल्या संघासाठी खोलवर चढाई करतोय डावीकडून उजवीकडे तेवढी सावध चढाई आणि पायाने गडी टिपलेला आहे. उत्कृष्ट, एकाच खेळाडूला 3 वेळा आपल्या पायाने टिपलेला प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी फोंडा संघाचा हा खेळाडू डावीकडून उजवीकडे खोलवर चढाई करत आपल्या संघासाठी गुण मिळवण्याच्या प्रयत्नात हाताने गडी टिपण्याच्या प्रयत्नात मग तेवढा सावध चढाई, मात्र कोणताही गुण न घेता त्या चढाईचा उत्कृष्ट नमुना दाखवलेला खेळाडू छोटेखानी खेळाडू खोलवर चढाई करतोय, तेवढी सावध चढाई डावीकडून उजवीकडे मात्र आणि खोलवर चढाई करतोय फोंडा संघाचा खेळाडू. दुआर डायराड असल्यामुळे खोलवर चढाई होते ते फोंडा संघाच्या खेळाडूकडनं. तेवढी सावध क्षेत्ररक्षण असलेलं करूळ संघाचा खेळाडू त्या ठिकाणी हाताने गडी टिपलाय तो. पुन्हा एकदा करूळ संघाचा हा छोटेखानी खेळाडू खोलवर चढाई करतोय हाताने गडी टिपण्याच्या प्रयत्नात 2-3-2च्या साखळीमध्ये आपला संघासाठी गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय. पुन्हा डावीकडून उजवीकडे मात्र तेवढा सावध चढाई करताय आणि मात्र या ठिकाणी पकड होते ती फोंडा संघाकडून आणि एक गुण मिळतो तो फोंडा संघाच्या खेळाडूला. पुन्हा एकदा फोंडा संघाचा उंचपुरा खेळाडू खोलवर चढाई करत करूळ संघाच्या मैदानात हाताने गडी टिपण्याच्या प्रयत्नात 1-1-1-3च्या क्षेत्र रक्षणात खेळतोय तो फोंडा संघाचा खेळाडू.
या ठिकाणी पायाने टिपलेला आहे तो आणि पुन्हा भर आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी फोंडा संघाच्या क्षेत्ररक्षणात 2-3-2च्या साखळीमध्ये खेळताना फोंडा संघ करूळ संघाचा खेळाडू आपल्या संघासाठी काही गुण मिळवता येईल का याच्या प्रयत्नात, मात्र कोणते यश याच्या पदरी पडत नाहीये आणि पुन्हा आपल्या मैदानात परत. पुन्हा एकदा फोंडा संघाचा उंचपुरा खेळाडू 2+ पुन्हा एकदा करूळ संघाचा हा छोटेखानी खेळाडू आपल्या संघासाठी पायाने गडी टिपण्याचा प्रयत्नात.
ह्या पोरग्याला सोडित नाही तो.
आता यश धरता होय का? सांगितलं ना, यश धरता का?
या ठिकाणी पकड होते ते फोंडा संघाकडून. या ठिकाणी फोंडा संघाचा खेळाडू करूळ संघाच्या मैदानात खोलवर चढाई करतो आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी.
पॉईंट किती? फोंडा 16 आणि करूळ 4.
तेवढी सावध चढाई, मात्र कोण या ठिकाणी पुन्हा एकदा करूळ संघाचा छोटेखानी खेळाडू उपांत्यपूर्व फेरीत झालेल्या सामन्यामध्ये आपल्या चढाईचा उत्कृष्ट नमुना दाखवलेला खेळाडू, मात्र या ठिकाणी यावेळी त्यांना कोणतंही यश मिळताना दिसत नाहीये. खोलवर चढाई करतो आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न, डावीकडून उजवीकडे, मात्र कोणतेही यश त्यांच्या पदरी पडत नाही. आणि ह्या ठिकाणी पाठलाग पद्धतीने गुण मिळवलाय तो फोंडा संघाने. आझाद स्पोर्टचे आधारस्तंभ आणि सदस्य तसेच कबड्डीपटू पिंटू पटेल या ठिकाणी उपस्थित आहेत, ग्रामपंचायत सदस्य, त्यांनी व्यासपीठावर येऊन बसण्याची विनंती करतो मंडळाकडून, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्या ठिकाणी पुन्हा फोंडाघाट संघाचा उंचपुरा खेळाडू खोलवर चढाई करतो आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी, डावीकडून उजवीकडे पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात 2-1-2च्या क्षेत्ररक्षणात खोलवर चढाई करतोय, मात्र कोणताही गुण त्याच्या पदरी पडत नाही. पुन्हा थर्ड रेडचा अलार्म वाजतोय तो आणि या ठिकाणी सांघिक पकड दिसते, सांघिक पकड होते. संघाचा हा खेळाडू या ठिकाणी पकड करण्याच्या प्रयत्नात संघाचा खेळाडू आणि पुन्हा एकदा चढाई करतोय, मात्र कोणतंही यश त्याला प्राप्त होत नाहीये. आणि या ठिकाणी पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी गडी टिपलेला आहे. या ठिकाणी एक गुण मिळतो तो फोंडा संघाला. या ठिकाणी खोलवर चढाई करतोय तो फोंडा संघ, करूळ संघाचा खेळाडू, मात्र लाईनला आउट होतोय. पुन्हा एकदा फोंडा संघाचा खेळाडू या ठिकाणी फोंडा संघाला आणि करूळ संघाचा खेळाडू आपल्या संघासाठी अटीतटीची लढत देण्यासाठी गुण मिळवण्यासाठी खोलवर चढाई करतोय. आपल्या संघाच्या गुणतालिकेत भर घालतोय फोंडा संघ. आणि या ठिकाणी करूळ संघाचा खेळाडू आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करताना या ठिकाणी एकतर्फी चाललेला, काहीसा एकतर्फी चाललेला सामना फोंडा संघाच्या बाजूने झुकलेला. या ठिकाणी गुण मिळवण्याच्या प्रयत्नात मात्र पकड होते, सांघिक पकड होते ती फोंडा संघाकडून. उत्कृष्ट शरीरयष्टी लाभलेला खेळाडू आपल्या चढाईने गुण मिळवण्याच्या प्रयत्नात, आपल्या संघासाठी गुण मिळवण्याच्या प्रयत्नात खोलवर चढाई करताना 2-2-2च्या मैदानात. आणि या ठिकाणी करूळ संघाचा हा खेळाडू आपल्या संघासाठी पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात खोलवर चढाई करतोय डाव्या कोपऱ्यामध्ये, डावीकडून उजवीकडे 2-3-2च्या क्षेत्ररक्षणात आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी प्रयत्न, मात्र या ठिकाणी कोणतं यश या ठिकाणी यश मिळाले. खोलवर चढाई करतोय फोंडा संघाच्या मैदानात हाताने गडी टिपण्याच्या प्रयत्नात. या ठिकाणी दावा करतोय आउट केल्याचा आणि या ठिकाणी पंच बाद ठरवत आहेत आणि एक गुण मिळतो तो फोंडा संघाला.
29-6.
चढाई करतोय, त्या ठिकाणी खोलवर चढाई करत मात्र या ठिकाणी गुण मिळवतो तो फोंडा संघाचा हा एक नंबरचा खेळाडू. खोलवर चढाई करतात पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात, मात्र कोणतं यश त्याच्या पदरी पडत नाही. आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी डावीकडून उजवीकडे खोलवर चढाई करताना मात्र तेवढी सावध चढाई.
कोणताही गुण न मिळवता सावधपणे आपल्या करूळ संघाला गरज. या ठिकाणी करूळ संघाच्या छोटेखानी खेळाडूंनी गुण मिळवले, उत्कृष्ट चढाईचा नमुना दाखवतोय आणि अशाच काही चढाईंची गरज करूळ संघाला. मध्यंतरानंतर सुरुवात झाल्यानंतर करूळ संघाला आता आक्रमक पवित्रा घेण्याची गरज आपल्या संघाला वाचवण्यासाठी. फोंडा संघाचा एक नंबरचा खेळाडू खोलवर चढाई करताना डावीकडून उजवीकडे पायाने टिपण्याच्या प्रयत्नात तेवढी सावध चढाई, मात्र या ठिकाणी कोणतंही यश त्यांच्या पदरी पडत नाहीत आणि पुन्हा एकदा चढाई करत मात्र उजवीकडे खोलवर पायाने टिपण्याच्या प्रयत्नात मात्र कोणतंही यश मिळत नाहीये. आपल्या संघासाठी गुण मिळवण्याच्या प्रयत्नात खोलवर चढाई करत, ज्याने सेमीफायनलमध्ये आपल्या चढाईचा उत्कृष्ट नमुना दाखवला होता आणि या ठिकाणी आत्ता सुद्धा त्यांनी खोलवर चढाई करत गडी टिपलेला आहे.
सर्व रेड करू सांग.
या ठिकाणी एक गुण मिळतो तो करूळ संघाला आणि पुन्हा एकदा फोंडा संघाचा खोलवर खेळाडू चढाई करतोय तो करूळ संघाच्या मैदानात आणि पुन्हा करूळ संघाने उत्कृष्ट सांघिक पकड करतायत आणि आउट होतोय तो फोंडा. आक्रमक खेळायची गरज करूळ संघाने, करूळ संघाने पुन्हा एकदा गडी बाद केला. या ठिकाणी पुन्हा फोंडा संघाचा हा चांगली शरीरयष्टी लाभलेला खेळाडू खोलवर चढाई करतोय आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी. डाव्या कोपऱ्यात खोलवर चढाई, पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न आणि ह्या ठिकाणी कवर पिळतोय, मात्र या ठिकाणी एक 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 क्षेत्ररक्षण डावीकडून उजवीकडे पायाने हाताने गडी टिपण्याच्या प्रयत्नात आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी खोलवर चढाई करतोय तो हा छोटेखानी खेळाडू, मात्र काहीसं यश त्यांच्या जवळ येताना दिसत नाहीये. या ठिकाणी संघासाठी प्रयत्न करताना आणि या ठिकाणी उत्कृष्ट चढाई आणि या ठिकाणी एक गुण दाखवत त्यांनी प्लेअरला बाहेर बोलवत आउट करून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी खेळाडू फोंडाघाट संघाची पकड होते, या ठिकाणी उत्कृष्ट पकड होते ती करूळ संघाकडून गेम कडून आणि या ठिकाणी 1+2 3 गुण मिळतात. काहीसा संत चाललेला संघ पुन्हा एकदा रंगतदार पद्धतीने आणि या ठिकाणी पकड करण्याचा प्रयत्न, मात्र या ठिकाणी फोंडा संघाने पुन्हा या ठिकाणी परत करूळ संघाचा हा छोटेखानी खेळाडू आधीच्या सामन्यामध्ये चांगल्या चढाईचं प्रदर्शन केलेलं आहे, आताही गुण मिळवण्यासाठी आपल्या संघासाठी खोलवर चढाई करतोय. उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करताना तेवढी सावध चढाई आणि या ठिकाणी दोन गुण मिळवत आहेत ते आपल्या करूळ संघासाठी. उत्कृष्ट चढाई.
दोघांना एकट्याक एकट्याक.
आणि 2 गुण मिळवले करू संघाने. छोटेखानी खेळाडू उत्कृष्ट चढाई पाहायला मिळते आणि फोंडा संघाचा खोलवर खेळाडू आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी खोलवर चढाई करताना डावीकडून उजवीकडे पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात, डावीकडून उजवीकडे या ठिकाणी एकच गुण मिळतोय तो फोंडा संघाला. आणि या ठिकाणी करूळ संघाचा उंचपुरा खेळाडू आपल्या संघासाठी खोलवर चढाई करतोय गुण मिळवण्याच्या प्रयत्नात, डावीकडून उजवीकडे, मात्र काही यश पदरी न पडू मैदान हलतं ठेवणार आणि या ठिकाणी बाद होतोय. उत्कृष्ट पकड होण्याचा प्रयत्न, पकड होते ती फोंडा संघाकडून. आणि खेळाडू खोलवर चढाई करताना पुन्हा एकदा आत्मघाती पद्धतीने बाद होतोय तो संघाचा उंचपुरा खेळाडू खोलवर चढाई करत या ठिकाणी 2 गुण मिळवले ते फोंडा. रंगत आलेला सामना, पावसाची हजेरी, पावसाच्या रंगतीबरोबर सामनाही रंगत चाललेला. हा करूळ संघाचा खेळाडू आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी हाताने गडी टिपण्याच्या प्रयत्नात, मात्र या ठिकाणी कोणतेही यश त्याच्या पदरी पडत नाहीये. डावीकडून उजवीकडे, मात्र पुन्हा आपल्या मैदानात परत. पुन्हा फोंडा संघाचा हा खेळाडू खोलवर चढाई करत मैदान काही हलतं ठेवत आणि या ठिकाणी पकड होते ती करूळ संघाकडून आणि या ठिकाणी बाद होतोय. 1-1च्या मैदानामध्ये सुद्धा पकड होते फोंडा संघाची आणि हा परत ना करूळ संघाचा छोटेखानी खेळाडू उत्कृष्ट चढाईचा नमुना दाखवणारा छोटासा खेळाडू खोलवर चढाई करतोय आपल्या संघासाठी गुणांची भर घालण्याचे प्रयत्न, विजयी करण्यासाठी प्रयत्न करताना डावीकडून उजवीकडे खोलवर चढाई करताना आणि या ठिकाणी लालच दाखवून या ठिकाणी गुण टिपलाय तो करूळ संघ. पुन्हा एकदा फोंडा संघाचा उंचपुरा खेळाडू करूच्या 2-1-2च्या क्षेत्ररक्षणात चढाई करताना दिसतोय आपल्याला आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी. आणि या ठिकाणी पुन्हा करूळ संघाचा छोटेखानी खेळाडू खोलवर चढाई करत आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी खोलवर चढाई करताना कधी पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न करत डावीकडून उजवीकडे आणि या ठिकाणी हो उत्कृष्ट उत्कृष्ट चढाई आणि स्वतः कंट्रोल, चढाईपटूचा कंट्रोल कसा असावा तर निर्णय किती गुण, 2 गुण मिळत आहेत ते करूळ संघाला. आणि शेवटची 4 मिनिटं बाकी. या ठिकाणी करूळ संघाचा छोटेखानी खेळाडू 42-24. या ठिकाणी करूळ संघाचा हा छोटेखानी खेळाडू खोलवर चढाई करत आणि या ठिकाणी मात्र बोथ आउट, दोघेही आउट होत आहेत. दोन्ही संघांना एक एक खेळाडू. phondaghat संघाचा हा एक नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी खोलवर चढाई करतोय. डावीकडून उजवीकडे पाहूया काय गुण मिळवतोय काय. डावीकडून उजवीकडे हाताने गडी टिपण्याच्या प्रयत्नात या ठिकाणी पकड करण्याच्या प्रयत्नात आउट होतोय. 2 गुण, 2 गुण मिळतात ते phondaghat संघाला. पुन्हा एकदा करूळ संघाचा छोटेखानी खेळाडू आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी खोलवर चढाई करतोय. डावीकडून उजवीकडे पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात डावीकडून उजवीकडे या ठिकाणी पकड करण्यात आली, मात्र ती आत्मघातकी पकड. या ठिकाणी गुण जातोय तो करू phondaghat संघाचा उंचपुरा खेळाडू पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात खोलवर चढाई करत 2-2-2च्या क्षेत्ररक्षणात मात्र या ठिकाणी एक गुण मिळतो तो फोंडा संघासाठी. वारंवार चांगली कामगिरी करत गुण मिळवण्याच्या प्रयत्नात, बोनस मारण्याच्या प्रयत्नात या ठिकाणी संघाला. पुन्हा या ठिकाणी phondaghat संघाचा उंचपुरा खेळाडू पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात आणि या ठिकाणी 2 गुण मिळतात ते phondaghat संघ खेळतोय. या ठिकाणी पुन्हा करूळचा छोटेखानी खेळाडू आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी खोलवर चढाई करतोय. पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात मात्र काहीशी सावध अशी, मात्र या ठिकाणी 2 गुण मिळत आहेत ते परत पुन्हा करूळ संघाला.
सुम्या पकड.
या ठिकाणी phondaghat संघाचा उंचपुरा खेळाडू करूळच्या 2-2च्या क्षेत्ररक्षणात चढाई करताना डावीकडून उजवीकडे हाताने गडी टिपण्याच्या प्रयत्नात, पण काहीशी सावध अशी चढाई, गरज नसताना मात्र सावध परत आणि पुन्हा करूळ संघाचा छोटेखानी खेळाडू अगदी अखेरपर्यंत आपल्या संघासाठी लढत गुण मिळवण्याच्या प्रयत्नात खोलवर चढाई करतोय आणि या ठिकाणी गुण मिळतोय तो करूळ संघाला आणि बाद होतोय phondaghat संघाचा खेळाडू. या ठिकाणी phondaghat संघाचा उंचपुरा खेळाडू पुन्हा खोलवर चढाई करत करूळ संघाच्या मैदानात 2-1-2 चे क्षेत्ररक्षण, पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात खोलवर चढाई, मात्र यश कोणतेही मिळत नाही, तेवढी सावध चढाई, खोलवर चढाई करतोय, उजवीकडून डावीकडे, डावीकडे चढाई, मात्र कोणतंही यश नाही. गुणाची भर घालण्याच्या प्रयत्नात आणि या ठिकाणी आत्मघातकी पकड होते phondaghat संघाकडून आणि पुन्हा एकदा एक गुण मिळतो तो करूळ संघाला. Do or die राईट,
याला पकडा रे.
जिंकू किंवा मरू, खोलवर चढाई करतायत. या ठिकाणी गुण मिळवण्यासाठी खोलवर चढाई करत त्यांनी गुण मिळवलेला पाय, उत्कृष्ट चढाई. सामन्याच्या समाप्तीनंतर गुण होत आहेत.
Phondaghat संघ 50 गुण आणि 31 गुण करुळ संघ. 19 गुणांनी विजय होतो तो फोंडाघाट संघ. अभिनंदन.